आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे तोपर्यंत मनुष्य आपला संबंध या नाशिवंत शरीराशी मानतो. अद्वैताचं अज्ञान आहे तोपर्यंत मनुष्य आपला संबंध कर्माशी मानतो. आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान नाही तोपर्यंत मनुष्य आपला संबंध संसाराशी आणि जगताशी मानतो. आत्मज्ञान करून देणाऱ्या सद्गुरूशी ज्या दिवशी संबंध जोडला जातो, सगळे संबंध संपुष्टात येतात. हे जगातलं सर्वात मोठं आश्चर्य आहे. ज्ञानोबाराय सांगतात, हे असो विस्मय दातारा, तू होशी जयाचा सोयरा, सोयरिकेची या व्यवहारा मुकेची तू. सद्गुरूशी संबंध जोडला की देहाशी असणारा, कर्माशी असणारा आणि जगताशी असणारा संबंध संपुष्टात येतो आणि ईश्वराशी असणारा संबंध जोडला जातो. म्हणून असे सद्गुरू भेटणं हे जीवनातलं सर्वात मोठं भाग्य आहे. रामकृष्ण हरी.